महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाने शेतकऱ्याला फोन करून त्याची आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तर शेतकरी जगन्नाथ जयाजी शेळके यांनी थेट बावनकुळे यांच्याशी संपर्क साधल्यानंतर हा संपूर्ण प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जगन्नाथ शेळके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पळशी शिवारात गट क्रमांक तीनशे बासष्ट मध्ये जगन्नाथ शेळके यांची शेती असून शेजारील शेतकऱ्यांनी रस्ता अडवल्यामुळे गेल्या सहा महिन्यांपासून त्यांची चार एकर शेती पडीत आहे. त्यामुळे त्यांनी तहसील कार्यालयात तक्रार केली होती. चौदा ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजता शेळके यांच्या मोबाईलवर एका व्यक्तीने कॉल करून मी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा स्वीय सहाय्यक सूरज निकम मुंबईहून बोलतोय, तुमचं प्रकरण मंत्रालयापर्यंत पोहोचलं आहे, रस्ता मिळवण्यासाठी पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे, त्यासाठी चलन भरावे लागेल असं सांगितलं. त्यावर विश्वास ठेवून शेळके यांनी स्कॅनद्वारे तीन हजार रुपये दिले होते. त्यानंतर सोळा ऑगस्ट रोजी पुन्हा कॉल करून तुमचं काम तहसीलदारांशी बोलून सेट केलं आहे, मात्र रस्त्यात मुरुम टाकण्यासाठी आणखी चार हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी करण्यात आली. यावेळी शेळके यांना संशय आला असता त्यांनी गुगलवरून महसूल मंत्री बावनकुळे यांचा मोबाईल क्रमांक शोधून त्यांच्याशी संपर्क साधला. मंत्र्यांचे खरे स्वीय सहाय्यक विशाल भुते यांनी कॉल घेतला आणि शेळके यांना संपूर्ण प्रकरण सांगितल्यानंतर कॉल करणारा व्यक्ती हा फ्रॉड असल्याचं स्पष्ट झालं. या धक्कादायक प्रकारानंतर जगन्नाथ शेळके यांनी पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली आहे. तर पोलिसांनी देखील गुन्हा नोंदवून आरोपीचा शोध सुरू केला आहे.
तुम अरे तुमचं नाव काय? तुम्ही काय काम करता?
जगन्नाथ जयाजी शेळके. मी पळशी शहर येथील रहिवासी असून माझी पळशी शिवारामध्ये शेती आहे.
कुठे आहे? कुठे आहे शेती?
पळशी शहर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये गट नंबर तीनशे बासष्ट,
किती एकर शेती आहे?
त्या ठिकाणी चार एकर शेती आहे.
तुमची उपजीविका कशावर आहे?
पूर्णपणे शेतीवर अवलंबून.
अं, हे शेतीचं नेमकं काय प्रकरण अं, सध्या सुरू होतं आणि याच्या संदर्भात नेमकी काय अं, घटना तुमच्यासोबत घडली?
शेतीचा विषय हा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून तहसील कार्यालयामध्ये चालू आहे. ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पूर्णतः रस्ते अडवून माझी शेती आज पडीत पडलेली आहे. त्या शेतीला कोणत्याही प्रकारचा रस्ता ठेवला नाही. दोन वेळेस स्थळ पंचनामा झाले. स्थळ पंचनामा पहिल्या स्थळ पंचनामामध्ये तहसीलदार साहेबांनी जे मंडळ अधिकारी आणि तलाठी पाठवलेत यांनी प पर्यायी रस्ते दिले. ते चार महिन्यानंतर ते पर्यायी रस्ते पूर्णतः बंद केले गेले आणि पंधरा जुलैला पुन्हा स्थळ पंचनामा झाला. त्यामध्ये आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी विरोध दाखवला आणि पंचनामा काही व्यवस्थित झाला नाही आणि आजही माझे रस्ते पूर्णतः बंद असून माझी शेती पडीत पडलेली आहे.
चौदा ऑगस्ट रोजी नेमकं काय झालं होतं?
चौदा ऑगस्ट रोजी मला एक फोन आला, अनोळखी होता तो. त्यांचं म्हणणं होतं की सर, मी तुमच्या शेतीचं प्रकरण आमच्या सिस्टमवर सक्सेसफुल दाखवतं, ते झालेलं आहे का? म्हटलं नाही सर. तर म्हणे झालेलं आहे म्हणे. म्हटलं नाही. तर मग ते म्हटलं तुम्ही कोण बोलता? तर म्हणे मी चंद्रशेखर बावनकुळे साहेबाचा पी ए बोलतो म्हणे, मुंबईहून आमच्याकडं तुमचं प्रकरण आलेलं आहे आणि तुम्हाला जर मदत पाहिजे त्या संदर्भामध्ये मला माहिती द्या, तुमचं प्रकरण मी सोडून देतो. असं म्हणून त्यांनी पुढचे पुढं एक एक प्रोसेस लागेल, तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनच्या चलनसाठी पावत्या लागतील, ते चलन भरावं लागेल, त्यासाठी तुम्ही मला तीन हजार रुपये द्या आणि तुम्हाला त्या रीतसर मी पावत्या पाठवून देतो. चौदा तारखेला बोलणं झालं. त्यांनी काय म्हटलं,
तुम्ही काय म्हणले? तुम्ही काय म्हणले त्यांना?
हो पाठवून देतो म्हटलं. त्यांनी स्कॅनर पाठवलं, त्यावर तीन हजार दोन टप्प्यामध्ये एकदा दोन हजार, एक वेळेस एक हजार असे घेतले. म्हणे उद्या पंधरा ऑगस्टची सुट्टी आहे, तुम्हाला अकरा वाजेला पावत्या येऊन जाईल. पण पावत्या आल्याने आणि सोळा तारखेला चार वाजेला त्यांचा फोन आला की अजून तुम्हाला काही प्रोसेस करण्यासाठी, मुरुम टाकण्यासाठी, रस्त्यावर हे करण्यासाठी चार हजार रुपये द्यावं लागतील. बाकी सगळं मी व्यवस्थित केलेलं आहे, साहेबासोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं आम्ही बघून घेऊ, तुमचं रस्त्याचं प्रकरण सुरळीतपणे व्यवस्थित सोडवलं जाईल, तुम्ही चार हजार रुपये मला पाठवून द्या. मला त्यावर संशय आल्याने मी त्यांचं बो त्यांना क्लिअर बोललो की माझ्याजवळ एक रुपया नाही आहे, मला तुमची मदत लागत नाही, करायची असेल करा, नाही तर नका करू.
मग नंतर काय कोणास कोणाला मेसेज केला तुम्ही?
त्यानंतर मग मी माननीय मंत्री महोदय श्री बाव बावनकुळे साहेबाला फोन केला. फोन केल्याच्यानंतर त्यांनी त्या फोनवर मला त्यांचे विशाल भुते म्हणून पी ए बोलतो म्हणून सांगितलं आणि त्यांनी माझं प्रकरण ऐकून घेतलं आणि त्यावर मला म्हणे मग त्यांचा समोरचा न मोबाईल नंबर द्या आणि तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर जे काही चॅट झालेली आहे ती मला पाठवून द्या. मग त्यावर मी आम त्याचं समोरच्याचं लाईव्ह लोकेशन आणि आमचं झालेलं दोघात बोलणं हे साहेबांना पाठवून दिलं.
ते काय म्हणले? फ्रॉड आहे म्हणे.
ते हो ते म्हणे सूरज निकम नावाचा साहेबाचा कोणताही पी ए नाही आहे, तो माणूस फ्रॉड आहे.
मग या संदर्भात तुम्ही काही पोलीस स्टेशनला तक्रार दिली? कोणत्या पोलीस स्टेशन?
या संदर्भामध्ये पुंडलिकनगर पोलीस स्टेशनमध्ये मी काल सोळा तारखेला रात्री येऊन तक्रार नोंदवली.